गणेशवाडी येथे गणपती विसर्जन उत्साहात, कुरुंदवाड पोलिसांचा गावात मोठा बंदोबस्त. गणेशवाडी तालुका शिरोळ येथे आज गणपती विसर्जन मोठ्या उत्साहात झाले. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कुरुंदवाड पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान बसवराज मित्रमंडळानं बाहेर गावाहून येणाऱ्या भक्तांना महाप्रसादाचं नियोजन केलं होतं. मिरवणूक मार्गावर मोठमोठ्या स्वागत कमानी उभ्या केल्या होत्या. डॉल्बी व बँजोच्या वाद्याने गाव दणाणून गेलं होतं. कुरुंदवाड पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी लेझर शोला बंदी घातली होती. तसेच ग्रामपंचायत प्रशासनानं पार्किंग, रुग्णवाहिकेचं चांगलं नियोजन केलं होतं. मिरवणुकीमध्ये वाहतुकीचा अडथळा होऊ नये म्हणून वाहतूक कातरकट्टी रस्त्याने वळवण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.